सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. कोपरगाव शहर व तालुका नाभिक समाजाच्या वतीने श्री संत सेना महाराज यांच्या पुण्यतिथी सोहळा विविध धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक कार्यक्रमाने साजरी करण्यात आली. या प्रसंगी कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन तथा आमदार आशुतोष काळे, सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक कोल्हे, मंदार पहाडे, पराग संधान, शैलेश साबळे, स्वप्नील निखाडे, दत्तात्रय काले, रमेश गवळी, बाळासाहेब जपे, बाळासाहेब रुईकर, सागर जाधव आदीसह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात संतसेना महाराज भवनातील मंदिरात श्री संतसेना महाराज यांच्या मूर्तीस पहाटे श्री मंगल स्नान, सत्यनारायण महापूजा करण्यात आली. यानंतर समाजातील ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार, पुण्यतिथीच्या आदल्या दिवशी रांगोळी स्पर्धा, रांगोळी प्रदर्शन घेण्यात आले. त्या रांगोळी स्पर्धेतील विजेते यांचा व समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. तसेच या महाप्रसादाचे मानकरी सौ मंगल व छबुराव रामचंद्र वैद्य, सौ वंदना व श्री सचिन छबुराव वैद्य यांच्या समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला. सदर पुण्यतिथी सोहळ्याच्या कार्यक्रमास राष्ट्रीय नाभिक एकता महासंघ व संत सेना नाभिक समाज मंदिर ट्रस्ट आदीसह समाज बांधवांनी विशेष परिश्रम घेतले.
गोरखभाऊ वैद्य यांनी सांगितलं, कर्मवीर शंकररावजी काळे साहेबांपासून आपल्या पूर्ण समाजाचा आमच्या परिवारावर भरभरून प्रेम आहे आणि या प्रेमातून उतराई होण्याचा कायम आमचा प्रयत्न त्या ठिकाणी असतो. कर्मवीर शंकररावजी काळे साहेबांनी आपल्या समाजातील लोकांना मदत केली, या सभागृहासाठी, या समाज मंदिरासाठी मदत केली. कर्मवीर शंकरराव काळे साहेबांनंतर तोच वारसा माजी आमदार अशोकरावजी काळे साहेब यांनी पुढे चा-, पुढे चालत ठेवत आपल्या या सभा मंडपासाठी दहा लाख का नऊ लाख, दादांनी दहा लाख भरघोस असा निधी त्या काळामध्ये या सभागृहासाठी दिला. आणि तीच परंपरा आपणही चालू ठेवून मला दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाठवलं आणि म्हणून आपल्या समाजाच्या प्रेमाखातर मी राज्य शासनाच्या माध्यमातून पहिले दहा लाख दिले आणि नंतर पंधरा लाख दिले. दहा लाखाचं काम हे झालंय, हे काम झालेलं आहे, हे झालेलं आहे. दहा लाखाचं दहाचं काम झालंय, पंधराचं काम चालू करायचंय.
सध्याच्या धावपळीच्या जीवनात प्रत्येक व्यक्ती ही व्यस्त झाली असून त्याला आपल्या आरोग्याकडे सुद्धा वेळ नाही, तर तो जगाचा काय विचार करणार? ही परिस्थिती काही अपवाद सोडला तर सर्वत्र पाहावयास मिळते. मात्र परमेश्वराने सृष्टी निर्माण करताना सर्व सजीव प्राणी, पक्षी व मानवाचा विचार केला आहे असं ज्येष्ठ व वृद्ध यांच्या मुखातून आवर्जून ऐकावयास मिळते. याची प्रचिती काल शहरात पाहावयास मिळाली. याबाबत अधिक असे की कोपरगाव शहरातील शाळेजवळील असलेल्या इमारतीच्या पडवीत एक आजारी वृद्ध व्यक्ती राहत होती. त्यांना चालणे देखील शक्य नव्हते. या दरम्यान सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या श्री साई वात्सल्य बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती रत्नाताई चांदगुडे यांचे लक्ष त्या वृद्ध व्यक्तीकडे गेले. त्यांनी आस्थेने चौकशी केली व तुम्हाला उपचाराकरिता नेऊ का असे विचारले असता त्यांनी तत्काळ होकार दिला. श्रीमती रत्नाताई यांनी रुग्णवाहिकेस पाचारण करून त्यांना ग्रामीण रुग्णालयात दाखल केले व पुढील उपचारासाठी विनंती केली. यावेळी डॉक्टर अमित नाईकवाडे यांच्या आरोग्य सेविकांनी आत्मीयतेने उपचार करून त्या वृद्धास बरे केले. जे की रंजले गांजले त्यासी म्हणू आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथीची जाणावा, या वाणीप्रमाणे कार्यरत असलेले येवला तालुक्यातील मुक्काम लौकी पोस्ट शिरसगाव येथील संगऋषी वृद्धाश्रमाचे संस्थापक नवनाथ जराड यांनी विनंती केली. त्यांनी तत्काळ आपले वाहन ग्रामीण रुग्णालयात आणून त्यांना वृद्धाश्रमात नेले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते गोकुलचंद बोरा, श्रीमती रत्नाताई चांदगुडे, अर्जुन चव्हाण, निलेश जगदाळ, परशुराम मरसाळे, संपदा चांदगुडे यांनी यथाश्र आर्थिक मदत देखील वृद्धाश्रमास दिली. यावेळी श्रीमती रत्नाताई चांदगुडे व नवनाथ जऱ्हाड यांनी आपल्या भागात अनाथ निराधार व्यक्ती आढळल्यास त्यांना मदत लागल्यास संपर्क करण्याचे आवाहन केले.
श्री साई वात्सल्य नावाची आपली एक संस्था आहे, जिथे मतिमंद, अपंग आणि वयोवृद्धांसाठी काम केलं जातं. परवा मी कोपरगावच्या प्रितेश मेडिकलकडे जाताना ही गुरु रस्त्याने चिखल झालेल्या र- जागेतून फरफटत चालले होते. अंगावर एक वस्त्र नसताना काही ठिकाणी जखमा पण झालेल्या होत्या. अशी अवस्था पाहिलं मी घरी गेले, घरून काही जुने कपडे आणले आणि त्यांना एका मुलाची मदत घेऊन कपडे पहिले केले आणि त्यांना उभं राहता येत नव्हतं. ॲक्च्युअल ते पडलेले होते आणि त्यांच्या पायाला जखम झालेली होती. आपल्या कोपरगाव नगरपालिकेच्या दवाखान्यात त्यांना तीन दोन तीन दिवसापासून ट्रीटमेंट घेतली, सलाईन वगैरे दिल्या. आता बाबांना उभं राहता येतं आणि माझे बंधू जराड भाऊ यांना लौकीवरून बोलून घेतलं आणि त्यांच्या वृद्धाश्रमात बाबांची रवानगी करते. आणि ह्या नगरपालिकेच्या दवाखान्यातले डॉक्टर आणि सिस्टर्स यांचे पण मी आभार मानते का ज्यांनी कुठलीही हे न करता आणि बाबूजींनी मदत काही आर्थिक मदत केली खूप चांगल्या स्वरूपात, म्हणून भाऊंना सगळं काही शक्य झालं. आणि सगळ्यांचं एक सगळ्यांना विनंती आहे का जिथे असा घटक असेल तिथं फुलनी फुलाची पाकळी सगळ्यांनी मदत पण करावी, जेणेकरून जो त्या गोष्टीचं कार्य करतो त्याला पण फार गोष्टी जड जात नाही, तो पण मनापासून करतो. आणि खरोखर सेंगऋषीचे संस्थापक अध्यक्ष त्यांच्या मिसेस यांचे पण मी खूप सारे आभार मानते. ते माझे बंधू आहे याचा मला आज अभिमान वाटतोय नक्कीच. आणि यापुढे पण आम्ही तुमच्याबरोबर कायम आहोत.
हिंदुत्ववादी विचारधारा जागृत ठेवण्यासाठी सकल हिंदू समाजाच्या वतीने पारनेर तालुक्यातील वाळवणे ते पारनेर या दरम्यान पाचशेहून अधिक मोटारसायकलची भव्य शक्ती प्रदर्शन करत रॅली काढण्यात आली. दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पवित्र श्रावण मास निमित्त हिंदवी विचारधारा आयोजित हिंदू एकता रॅली व मेळावा अतिशय जल्लोषात पार पडला. हिंदवी विचारधारेच्या वतीने हिंदू एकता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. पद, पक्ष, संघटना, संप्रदाय बाजूला ठेवत विविध हिंदुत्वनिष्ठ संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, राष्ट्र आणि धर्मप्रेमी पारनेर तालुक्यातील नागरिक मेळाव्यात सहभागी झाले होते. गर्दीच्या ठिकाणावरून मोटारसायकल चोरणाऱ्या अट्टल गुन्हेगाराच्या नगर तालुका पोलिसांनी मुसक्या आवळल्या. ahmednagar व पुणे जिल्ह्यामधून लग्न समारंभ मंदिराचे बाहेरून अशा गर्दीच्या ठिकाणावरून मोटारसायकलच्या चोऱ्या यांनी केल्या. त्याला पकडण्यात नगर तालुका पोलिसांना यश आले आहे. दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी गणेश मंगल कार्यालय, नगर दौंड रोड, हिवरे झरे येथून तुकाराम बबन शिंदे यांच्या होंडा शाईन कंपनीची मोटारसायकल ही चोरीला गेली. याबाबत नगर तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. अटल घनवट योजनेसाठी सुजित झावरे पाटील यांनी सन दोन हजार बावीस मध्ये गावातील ज्येष्ठ नागरिकांची सदर वनराई करण्यासाठी चर्चा करून जागा निवडण्यात आली. सदर योजनेचा फायदा आपल्या सर्वांना कसा होईल हे पटवून सांगितले व त्यासाठी मांडओहळ या ठिकाणी वासुंदे हद्दीत जागेची निवड करून जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत अटल घनवट योजनेमार्फत वनराईसाठी निधी उपलब्ध करून सन दोन हजार तेवीस मध्ये अटल घनवट योजनेची सुरुवात करून वृक्षाची लागवड करण्यात आली. आज सदर घनवटमध्ये पंचेचाळीस ते पन्नास पेक्षा जास्त प्रजाती वृक्षांची लागवड करून अत्यंत घनदाट अशी वनराई सुजित झावरे पाटील यांच्या संकल्पनेतून करण्यात आली. सदर वनराई पाहण्यासाठी वनाधिकारी यांनी पाहणी करून अत्यंत चांगल्या प्रकारे घनवट योजना केल्याने जिल्ह्यातील व तालुक्यातील नागरिक पाहण्यासाठी येत असतात. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. छत्रपतींच्या पुतळ्याची अवहेलना झाली यावरून पंतप्रधानांना माफी मागण्याची वेळ येते. यात राज्य सरकारचे अपयश आहे, परंतु पंतप्रधानांनी त्वरित दुसरा विषय काढून त्या माफीत राजकीय हेतू दाखवला आहे. हे महाराष्ट्रातील जनतेला रुचले नाही. पुतळा पडला या गोष्टीची खरोखर महाराष्ट्रातील सर्वांनाच वेदना झाली. यामध्ये राजकारणाचा विषय नाही, परंतु लोकशाही मार्गाने मनातील खदखद वेदना व्यक्त करण्यासाठी लाक्षणिक उपोषण आपण कार्यकर्त्यांसह केले. आज या कार्यकर्त्यांना त्यातही राजकारण सुचत असेल तर यासारखे दुर्दैव नाही, अशी तीव्र भावना माजी मंत्री आमदार प्राजक्त तनपुरे यांनी व्यक्त केली.
संगमनेर शहरातील जमजम कॉलनी परिसरात सुरू असलेल्या बेकायदेशीर कत्तलखान्यावर उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या पथकाने शनिवारी रात्री आठ वाजताच्या सुमारास छापा टाकून सुमारे तीन हजार किलो गोमांस व पिकअप वाहन असा एकूण नऊ लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. संगमनेर शहरातील जमजम कॉलनी परिसरातील गल्ली क्रमांक पाच मध्ये सुरू असलेल्या बेकायदेशीर कत्तलखान्यामध्ये गोवंशीय जनावरांची कत्तल सुरू असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांना समजली होती. आज साजरा होणाऱ्या बैलपोळा निमित्त पुणतांबा येथील बाजारपेठ सजली आहे. येथील स्टेशन रोडवर असंख्य दुकाने थाटली आहे. यावेळी बळीराजाची आपल्या बैल जोडीला सजवण्यासाठी दुकानामध्ये खरेदी करण्यासाठी गर्दी होत आहे. महाराष्ट्रातील ग्रामीण भागात पोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. ज्यांच्या घरात बैल नसतात ते लोक मातीचे बैल विकत आणून त्याची पूजा करून कृतज्ञता व्यक्त करतात. सध्या नवीन कृषी तंत्रज्ञान विकसित होत आहे. कृषी क्षेत्रातील उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी तरुणांनी नवीन कृषी तंत्रज्ञान आत्मसात करण्याची गरज आहे, असे प्रतिपादन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. प्रवरा कृषी शास्त्र संस्था, कृषी विज्ञान केंद्र बाभळेश्वर आणि शासनाच्या कृषी विभागामार्फत लोणी येथे आयोजित शिवार फेरी व कृषी प्रदर्शनाप्रसंगी ते बोलत होते. एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प कर्जत अंतर्गत अंगणवाडी मदतनीस या मानधनी पदासाठी रिक्त असलेल्या जागांसाठी संबंधित गावातील इच्छुक व पात्र महिला उमेदवारांकडून एकोणावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत बालविकास प्रकल्प अधिकारी एकात्मिक बालविकास सेवा योजना कर्जत येथे अर्ज मागवण्यात आले आहे. अर्जाची छाननी अंतिम मुदतीनंतर पंधरा दिवसात करून प्राथमिक यादी प्रसिद्ध करण्यात येईल. त्यानंतर दहा दिवसात कार्यालयात हरकत नोंदवण्यात येईल. आलेल्या हरकतीवर सुनावणी घेऊन त्वरित अंतिम यादी प्रसिद्ध करण्यात येईल. विहित नमुन्यातील अर्ज आणि इतर माहितीसाठी बालविकास प्रकल्प अधिकारी एकात्मिक बालविकास सेवा योजना कर्जत येथे संपर्क साधावा, असे आवाहन बालविकास प्रकल्प अधिकारी प्र व मिटकरी यांनी केले आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.